श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, येत्या 25 जानेवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहे रथसप्तमी. सध्या माघ महिना सुरू आहे आणि माघ महिन्यात अनेक सण उत्सव हे साजरे केले जातात. त्यामधील एक रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची यथासांग पूजा करण्याची परंपरा आहे. धार्मिक मान्यतेनुसार रथसप्तमीला सूर्यदेवाचा अवतार प्रकट झाला होता, म्हणून रथसप्तमीचा उत्सव हा अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. यंदा योगायोगाने ही रथसप्तमी रविवारी आलेली आहे. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित असणाराच दिवस आहे आणि याच दिवशी रथसप्तमी आल्यामुळे या दिवसाचं धार्मिक महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. आपल्या आयुष्यात सूर्याचं स्थान हे खूप मोठं आहे. सूर्य हा असा देवता आहे की याला आपण प्रत्यक्षात पाहू शकतो. आपण प्रत्यक्षात सूर्यदेवाची पूजा करू शकतो आणि म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी राहते. धार्मिक मान्यतेनुसार सृष्टीच्या आरंभी सूर्याची किरण याच दिवशी पृथ्वीवर पडली, त्यामुळे या दिवसाला सूर्याचा प्रकट दिन किंवा सूर्यजयंती असेही म्हणतात. मध्यपुराण, पद्मपुराण आणि भविष्यपुराणात रथसप्तमी व्रताचे खूप मोठे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी जो व्यक्ती व्रत करून सूर्यदेवाची पूजा करतो त्या व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात, पुण्यप्राप्ती होते अशी धार्मिक मान्यता आहे. या रथसप्तमीला माघी सप्तमी, महती सप्तमी, सप्तसप्तमी, पुत्रसप्तमी अशा वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखले जाते. अशा या रथसप्तमीचा प्रारंभ 24 जानेवारी 2026 वार शनिवार रात्री 12:40 सुरू होणार आहे आणि 25 जानेवारी 2026 वार रविवार रोजी रात्री 11:11 समाप्त होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार रथसप्तमी 25 जानेवारी 2026 वार रविवार या रोजी साजरी केली जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभत असते. या दिवशी सूर्यमंत्रांची पूजा आणि जप केल्याने त्वचा व डोळ्यांच्या सर्व समस्या या दूर होतात. सूर्यदेवाला प्रसन्न केल्याने जीवनात प्रगतीचे नवे मार्ग खुले होतात. धार्मिक दृष्टीने रथसप्तमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
रविवार रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सोन्यासारखे दिवस येतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पुढील 33 वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या रथसप्तमीला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी जेव्हा आपण दूध उतू घालवणार आहोत तर दूध उतू घालण्या अगोदर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि यानंतर हे जे दूध आहे तर हे आपल्याला उतू घालायचं आहे. बघा, एरवी आपण दूध उतू गेलं की अशुभ मानतो, परंतु रथसप्तमीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये दूध उतू घातले जाते. कारण रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाबरोबरच अग्नीला दूध अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते आणि म्हणून या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळी 12 वाजण्याच्या आत दूध जे आहे तर ते उतू घातले जाते. म्हणून तुमच्याही घरामध्ये जर तुम्ही दूध उतू घालवत असेल तर ते तुम्हाला सकाळी 12च्या अगोदर दूध उतू घालायचं आहे. रथसप्तमीला अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध उतू घातलं जातं. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जातं आणि म्हणून दूध उत्तर दिशेला उतू अतिशय शुभ मानले जाते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो सुद्धा सकाळी दूध उतू घालवण्याच्या अगोदर करायचा आहे. म्हणजेच सकाळी 12 वाजायच्या अगोदरच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्या प्रकारे आपल्या घरावर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा असावी अगदी त्याचप्रमाणे माता अन्नपूर्णेची कृपा देखील आपल्यावर घरावर असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्मांमध्ये अन्नपूर्णा मातेला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून पहा, जेव्हा आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलीचं लग्न होतं आणि जेव्हा मुलगी लग्न करून सासरी जाते तेव्हा सासरी जाताना आई वडील मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असतात, जेणेकरून ज्या घरात आपली मुलगी जाईल त्या घरात अन्नपूर्णेच्या स्वरूपात जाईल.
तिच्या कृपेने त्या घरात अन्नधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. आणि एरवी आपण अन्नपूर्णा मातेची विशेष अशी काही पूजा करत नाही, परंतु जेव्हा एखादी विशेष स्थिती असते तेव्हा अन्नपूर्णा मातेची पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. रविवारी आपण आपल्या घरामध्ये दूध उतू घालवणार आहे. ज्या दिशेला दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होत असतं असं म्हटलं जातं. आणि म्हणून या दिवशी आपल्याला घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आपल्या घरामध्ये जर सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये अन्नधान्य टिकत नसेल, खाल्लेल्या अन्नातून कुटुंबामध्ये बाधा होत असेल किंवा घरातून जास्त प्रमाणामध्ये अन्नधान्य वाया जात असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, योग्य मोबदला मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, काही ना काही घरांमध्ये संकट, अडचणी, अडथळे, दुःख हे सुरूच असेल, तर तुम्ही उद्या म्हणजेच रविवारी रथसप्तमीला ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अवश्य अर्पण करा. अन्नपूर्णा मातेच्या कृपेने घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतील. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ, गंगाजल, लाल चंदन टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर सर्वप्रथम स्नान करून झालं की सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करताना त्यामध्ये लाल चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, पांढरे तीळ असं हे जल तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता आपण आपल्या घरामध्ये दूध उतू घालवणार आहे, तर हे दूध उतू घालण्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर दूध उतू घातलं जातं, त्यामुळे आपल्याला हा उपाय देखील सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तांदूळ, पांढरे तीळ हे अवश्य घालायचे आहेत. यासोबतच तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी किंवा इतर कुठलंही कडधान्य असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. हे सगळं धान्य एकत्र मिक्स करून तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे.
अभिषेक हा तुम्ही तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः, ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचा पठण देखील करू शकता. अभिषेक करून झाला की अन्नपूर्णा मातेची मूर्ती व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळदीचे स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन सुद्धा घ्यायच्या आहे आणि त्यानंतर त्या वाटीमध्ये त्या स्वस्तिकवरती ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर जे सप्तधान्य आपण एका वाटीमध्ये घेतलेलं आहे तर ते सप्तधान्य आपल्याला आपल्या उजव्या हाताची जी 5 बोटं असतात तर त्या 5 बोटांनी त्या अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचा पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देवो नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. हे सप्तधान्य आपल्याला इतकं अर्पण करायचं आहे की त्या मूर्तीच्या खांद्यांपर्यंत येईल एवढं धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या धान्यासहित तुम्हाला ती प्लेट उचलून घ्यायची आहे आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला गॅसपाशी एक स्वस्तिक काढायचं आहे आणि तिथे तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. गॅस शेगडीची पूजा करायची आहे आणि दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आमच्या घरामध्ये बरकत यावी, घरातील गरिबी दरिद्रता दूर व्हावी, घरामध्ये कधीही अन्नधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडू नये, खाल्लेल्या अन्नातून कुटुंबाला बाधा होऊ नये अशी मनोभावे तुम्हाला अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला दूध उतू घालवायचं आहे. शक्यतो दूध उतू घालवताना भांडं थोडं तुम्ही असं ठेवा की त्यातलं दूध हे उत्तर दिशेला उतू जाईल.
उत्तर ही दिशा बघा कुबेरांची माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि म्हणून या दिशेला दूध उतू जाणे अत्यंत शुभ मानले जाते किंवा पूर्व दिशेला हे दूध उतू गेले तरीसुद्धा शुभ मानले जाते, कारण पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा मानली जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दूध उतू घालवायचं आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही दूध उतू घालवणार आहे तेव्हा त्या दुधामध्ये थोडंसं केशर, पांढरे तीळ आणि साखर घालायचे आहे. आणि यानंतर हा दुधाचा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवाला, अन्नपूर्णा मातेला सुद्धा आवर्जून दाखवायचा आहे. आणि यानंतरच घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ते दूध ग्रहण करायचं आहे. आता ही जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तर ही संपूर्ण दिवसभर तुमच्या स्वयंपाकघरामध्येच ठेवायची आहे. ठेवताना फक्त मूर्तीचं तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्या. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला ही मूर्ती ठेवू शकता. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं. जे काही सप्तधान्य आहे तर ते एका लाल कापडामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली आपल्याला आपल्या घरामध्ये जे तांदूळ असतात किंवा जे काही धान्य असेल तर त्या धान्यामध्ये तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ठेवायचे आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण हा उपाय केला होता. मागच्या वर्षी पोटली तुमच्याकडे असेल तर ते सप्तधान्य तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्या किंवा पक्षाने टाकायचं आहे. आणि ही नवीन पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तांदळामध्ये किंवा इतर काही धान्य असेल त्या धान्यामध्ये ही पोटली तुम्हाला ठेवून घ्यायची आहे. आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही परत वाटीमध्ये तांदूळ घ्या आणि त्या तांदळामध्ये ठेवून आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावी आणि छोटासा उपाय तुम्हाला रविवारी रथसप्तमीला करायचा आहे. उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची प्रगती होते. घरातून अन्नधान्य वाया जात नाही. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतात. आणि बघा, जिथे अन्नपूर्णा माता प्रसन्न असते तिथेच लक्ष्मी येत असते. म्हणून अन्नपूर्णा मातेची पूजा करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.